नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी आवळ्याचं तेल हेअर ऑइल कसं बनवायचं केसांसाठी ते सांगते, कारण आवळा हा केसांसाठी खूप चांगले घटक आहे. आवळा हे आयुर्वेदामध्ये त्याचं खूप चांगलं महत्त्वाचं स्थान आहे, कारण त्यामध्ये खूप चांगले घटक असतात. आवळा हा शिजवून खा, मोरांबा करून खा, कसाही खा, तुम्ही कुठल्याही प्रकारे शिजवून खाल्ला, कसाही खाल्ला तरी त्यातले घटक कमी होत नाही, आपल्या शरीराला पुरेपूर घटक मिळतात. तर त्याचं हेअर ऑइल कसं करायचं, कारण केस आता आपले खूप जास्त केमिकलमुळे काळे काळे केस सगळे पांढरे होत असतात, तर ते केसांसाठी चांगलं पोषक घटक मिळायला पाहिजे, म्हणून आपण चांगलं घरच्या घरी हेअर ऑइल, आवळा हेअर ऑइल कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवते. मी लोखंडी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढई घ्यायची म्हणजे लोहाचे आपल्याला घटक मिळतात तेलामध्ये. हे चांगल्या प्रतीचं खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि ते मी गॅसवर कढईमध्ये टाकलेलं आहे. आणि दोन असे चांगल्या प्रतीचे आवळे घेतलेले आहेत. दोन आवळे मी कापून घेतलेले आहेत. आपल्या पाव किलो हे तेल आहे, पाव लिटर, आणि पाव लिटर तेलासाठी 2 ते 3 आवळे आपण छान स्वच्छ धुवून कापून घ्यायचे आहेत आणि ते कापून मी घेतले ताटात, ते आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर हा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता हा केस काळे करण्यासाठी खूप चांगले घटक आहे असतात त्याच्यामध्ये, आपल्याला कढीपत्ताही त्यात टाकायचा आहे. आणि मंद आचेवर आपल्याला ते छान असं बराच वेळ आपल्याला छान उकळू द्यायचं आहे. उकळ आल्यानंतर खूप छान प्रकारे त्याला मंद मंद अगदी कमी आचेवर उकळवायचं आहे ते तेल, म्हणजे आवळ्याचे घटक त्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे उतरतात आणि कढीपत्त्याचे देखील. त्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळानंतर आपल्याला तेल गरम झालं की छान उकळलं की आपल्या आवळ्याचे तुकडे असे लालसर झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि छान असे आवळे लाल झाल्यानंतर वर येतात. जोपर्यंत त्यातला रस असतो तोपर्यंत ते खाली असतात तेलामध्ये. आता ते सगळे वर आलेले आहेत. आपण गॅस बंद करून देऊया आणि 5 ते 6 तास हे तेल ह्याच कढईमध्ये, लोखंडी कढईत राहू द्यायचं आहे, म्हणजे त्यातले लोह आपल्या तेलामध्ये उतरतात आणि मग ते आपल्याला गाळून घ्यायचे. गाळून छान अशा काचेच्या बाटलीत आपल्याला भरायचं आहे. अशा पद्धतीने आपलं आवळा हेअर ऑइल तयार आहे. लक्षात ठेवा, 5 ते 6 तास कढईमध्ये ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला ते गाळायचं आहे थंड झाल्यानंतर. थंड झाल्यावर ते बाटलीत भरायचं आहे आणि नंतर तुम्ही आठवड्यातनं 2 वेळा ते केसांना लावायचं आहे. अशा पद्धतीने आंघोळीच्या फक्त अर्धा तास आधी लावायचं आहे. त्यामुळे आपले केस काळे होण्यास चांगली मदत होते, केस मजबूत होतात, केसांना संपूर्ण प्रकारे आवळ्यांचं सगळे घटक मिळतात. अशा पद्धतीने आपण आवळा हेअर ऑइल चांगल्या प्रतीचं आपण बिना केमिकलचं घरच्या घरी तयार करू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही हा अगदी छोटासा व्हिडिओ पाहायला मिळेल.